सटणारे पंतलांनी पुढे यायचंय.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल.
आईला हे झोपले वय अजून. ए सोन्या, अरे उठ, अरे उठ केल्या का? अरे दिस डोईवर आलाय तरी बी वाकडात लोळत पडलाय. अरे तुझ्या वयाची पोरं का धंद्याला गेली, तू अजून टेरीवर करून पालथ पडलाय. आईला मला वाटतं ही सपनच बघते काहीतरी. अय अरे उठ, उठ उठ, अरे उठ लवकर, नाही तर प्याकटातच लाभ घालीन आता तुझ्या तर आता. I, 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 अयो, अयो, लागलं लागलं तुझ्या. ए, कोण? अयो आबा, आ- आ- उठतो की झोप देणार दम धरा. काय चांगलं सपान बघत होतो तुम्ही, ते बी बघून देईना. आ सपान? कोणतं सपान?
रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलही आणि गाईसनी मिळत्यात वळू. मग आमच्याच कपाळी का नाही लिवलीच पायाला बी जळू. आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू,
अरे अरे गप, अरे बस, अरे बस कर की, किती नाचतो या. वय बाबा, कधी व्हायचं माझं लगीन? नुसतं सपान बघू बघू म्हातारा व्हायला लागलोय मी. बघा की माझ्यासाठी एखादी पोरगी आणि द्या की माझं बी लावून लगीन. जा बाबा जा, तुझं तू पोरगी बघेल लगीन कर, मला नका त्रास देऊ. मस्त तुझं शिक्षण झालंय, धंदा जोरात आहे, पण तुझं बाशिंग लय जड आहे बघ, त्याला मी तरी काय करू? आमच्या वेळेस पाळण्यातच लगीन लावायची, पण इथं तुझ्या लेकराचा पाळणा हलायची येळ निघून गेली तरी बी तुझ्या डोईला बाशिंग चढना. आता बघ तुझं तू. आबा आबा, मी तरी कुठं बघू पोरगी? माझी आई जितकी असती ना तर तिनंच बघितली असती मला पोरगी, ती बी देवा घरी गेली. हे बघ, कुठं बी बघ, जातीतली केली नाही तरी चालल, बिगर जातीची कर, पण लगीन कर र बाबा. या म्हाताऱ्याला मरायच्या अगोदर नातवाची तोंड बघू दे, म्हणजे सगळं मिळालं मला. असं तर ठीक आहे, आ- आजच लागतो तयारीला आणि लवकरच आणतो तुम्हासनी नातू. अरे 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 आधी लगीन तर कर, का आधीच आणतो नातू? अहो तीच ती, लगीन केलं तरच तुम्हासनी नातू होईल. चला जा तुम्ही.
आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू.
मंडळी राम राम. पोरगी पाहिजे ना मला लग्नाला, कोणी देतं का? म- मला लगीन करायचंय, बायको पाहिजे, देतं का हो कोणी मला पोरगी? ओ ओ आत्या, अहो द्या की मला पोरगी. मामी तुमची पोरगी तर द्या. काय मामी नाही म्हणताय? तुमची नसेल तर शेजारची बघून द्या. अहो निर्व्यासनी पोरग आहे, माझ्यासारखं पोरग भेटणार आहे बाई कुठं? अहो द्या की पोरगी. अहो लय प्रॉपर्टी आपल्याकडे, करोडाची प्रॉपर्टी आहे. अहो द्या कोणी तर पोरगी. अरे काय बा, कोणी बी पोरगी द्याय ना, <laughs> कोणीच पोरगी द्याय ना मला.
आ? नाही लेका, अरे लेका रडू नको. पोरगीच पाहिजे ना लग्नाला, मी शोधून देतो. काळजी कशाला करतो? ख- खरंच साहेब, काय सांगता हो? खरंच की काय? तुम्ही खरंच मला लग्नासाठी पोरगी बघून देणार? अरे त्यात काय एवढं सोपं आहे, फक्त माझी एक अट आहे. तुझं लग्न जमवण्यासाठी मला सहा महिन्याला पाच हजार आणि वर्षासाठी दहा हजार रुपये कमिशन द्यावं लागेल. अहो सहा महिन्या वर्षासाठी कशाला, आताच घ्या, ते बी दहा नाही वीस हजार घ्या. घ्या घ्या, अहो घ्या हो. चल जातो मी लगेच, येळ नको दावडायला. येस, आता माझं लगीन होणार.
लगीन या डिंचक डिचक डिंचक डिचक नवरा आला रे शेताशी.
एक वर्षानंतर. वय बाबा, एक वरीस झालं पैक देऊन, अजून त्या एजंटनं पोरगी दाखवली नाही. काय भानगडी नक्की पाहिली पाहिजे. चल बर माझ्या बरोबर, बघू त्याच्याकडे. काय हो, तुम्ही माझ्या पोराकडून पैक घेऊन त्याला लग्नासाठी पोरगी नाही बघितली, मग पैक कशाचं घेतलं? अहो मामा, मी तरी काय करू, माझ्याकडे दोन हजार नवरदेवांची यादी आहे आणि मुली आहेत शंभर. अहो माझ्या पोराचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय, घरी कोट्यवधीची प्रॉपर्टी आहे, शेतीवाडी आहे, लय बक्का बाईच आहे. पोरीला अजिबात कोणत्या गोष्टीची कमी पडायची नाही. पोरीचं सोनं होईल सोनं, आणि लगीन बी आम्हीच करून घेणार आहे. हुंडा बी नका म्हणतो या. मग हे समज सांगा की पोरीकडच्यांना. अहो सगळं सांगून झाले तरी पण पोरीकडले लोक नाहीच म्हणतात. पोरींची संख्याच कमी आहे, मी तर काय करू? बराबर आहे साहेब तुमचं, तुम्ही तरी काय करणार? बाळा, तुझ्या जन्मासाठी तुझ्या आईच्या पोटात सात पोरी म्या ह्याच पापी हातानं मारल्या. तवा तू आठवा पोरगा जन्माला आलाय. वंशाचा दिवा पाहिजे म्हणून तुझ्या जन्मापायी सात पोरी तर मेल्याच, पण तुला जन्म देताना तुझी आई बी मेली बघ. आज आज बी मला तो दिवस आठवतोय जेव्हा तुझ्या आईला मी दवाखान्यात घेऊन गेलतो, तेव्हा ती काकुळतीनं मला म्हणत होती,
धनी, तुमच्या वंशाच्या दिव्यापायी आज पतूर तुम्ही माझ्या पोटात सात पोरी मारल्या ती, आणि आता यंदा पोरगा होणार म्हणून तुम्हासनी ऐक तुम्हासनी लई आनंद झालाय. पण मला या टायमाला ना लई भ्या वाटतंय बघा. मला वाटतंय मी नाही जगायची या बारीने. माझं पोट लई दुखतंय ग. आई ग, देवा वाचव मला. मला जगायचंय, मला जगायचंय. धनी, धनी वाचवा मला धनी.
असं म्हणतच तू जन्माला आणि तिनं जीव सोडला. देवा असं बी दिस दाखवीन असं वाटलं नव्हतं. ज्या वंशाच्या दिव्यासाठी माझी बायको मेली, त्याच दिव्याला चालू ठेवण्यासाठी आता पणती मिळणार, आता पणती मिळणार. ह्या सगळ्या आपल्याच चुका असून सगळी आपल्याच कर्माची फळं आहेत. आपणच स्त्री भ्रूण हत्या करून मुलींचे अस्तित्व धोक्यात आणलं आहे. पहिले लोक म्हणायचे, आदल्या जन्मीचे पाप पुढच्या जन्मी फेडावे लागेल, पण आता कलियुगात पुढल्या जन्मी न फेडता याच जन्मी केलेल्या पापाचे भोग भोगावे लागत आहेत. वेळीच सावध व्हा आणि स्त्री भ्रूण हत्या रोखून स्त्री जन्माचे स्वागत करूया. धन्यवाद.